शहरातील छत्री_तलाव परिसरात अनेक नागरिक निर्माल्यांसह अनेक रस्त्यांच्या कडेला, विहिरीवर, कंपाऊंड वॉलवर, मोकळ्या मैदानात, नाल्यांच्या काठांवर अस्ताव्यस्त फुटलेल्या तुटलेल्या विद्रूप अवस्थेत मूर्ती टाकून मोकळे होतात. अशात अनेकांच्या मूर्तीबद्दल आस्था, आपुलकी आणि श्रद्धा असल्याने रस्त्याने जाणाऱ्यांचे मने दुखावले जातात. अशातच आता मनपा विभागाच्या वतीने छत्री_तलाव परिसरात सर्व साहित्य संकलित करण्याची मोहीम हाती घेतली आहे आणि त्यांच्या उत्कृष्ट अभियानाला शहरातील MH 27 ATS ग्रुपच्या सदस्यांनी सुद्धा साथ दिली आहे. सर्व पडलेले निर्माल्य, मूर्ती आणि फोटो संकलित करून धरती मातेला अर्पण करण्यात आले. स्वच्छता, पर्यावरण, स्वच्छ जलस्तर संदर्भात जनभावनेचा आदर करून सर्वदूर कायम अनुकरणीय असलेल्या उपक्रमाकरिता येथील जागरूक नागरिक व सन्माननीय पदाधिकारी, सन्माननीय जनप्रतिनिधी यांनी पुढाकार घेऊन अस्ताव्यस्त स्थितीत विद्रूप अवस्थेत आढळणाऱ्या आणि गोळा केलेल्या मूर्ती, फोटोंसह निर्माल्य शनिवार सकाळी 11 वाजता छत्री_तलाव येथे आदरपूर्वक धरती मातेला अर्पण करण्यात आले. मनपाच्या माध्यमातून हा जो उपक्रम राबविण्यात आला आहे तो सर्वदूर अनुकरणीय आहे. मनपा प्रशासक तथा आयुक्त देविदास पवार यांच्या मार्गदर्शनात राबविण्यात आलेला हा उपक्रम कायम स्मरणात राहण्यासोबतच अभिमानास्पद ठरणार आहे, असे विचार उपायुक्त श्यामसुंदर देव यांनी व्यक्त केलेत. जनभावना आणि श्रद्धा यामुळे रस्त्याच्या कडेला, विहिरीवर, कंपाऊंड वॉलवर, मोकळ्या मैदानात, नाल्याच्या काठांवर जिथे जिथे जागा मिळेल तिथे तिथे अस्ताव्यस्त फुटलेल्या, तुटलेल्या, विद्रूप अवस्थेत आढळणाऱ्या मूर्ती, फोटो मनपाचे स्वच्छता कर्मचारी सुद्धा एकाएकी उचलू शकत नव्हते आणि सर्वदूर होणारी विटंबना मात्र सर्वांच्याच दृष्टीस पडत होती. अशावेळी कायम सकारात्मक उपक्रम राबविणारे MH 27 ATS ग्रुपचे सदस्य आणि अन्य मान्यवरांशी या विषयाबाबत केलेल्या चर्चेअंती मनपा आयुक्त देविदास पवार यांना दिलेल्या निवेदनानंतर प्रशासनाकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाल्यानंतर पाचही मनपा झोन कार्यालयाअंतर्गत हजारोंच्या संख्येने गोळा झालेल्या मूर्ती, फोटो आज धरती मातेला अर्पण करण्यात आलेत. यावेळी सहाय्यक आयुक्त भूषण पुसतकर, उपअभियंता नितीन बोबडे, माजी आमदार ज्ञानेश्वर धाने पाटील, माजी महापौर अशोक डोंगरे, माजी उपमहापौर डॉक्टर राजेंद्र तायडे, प्रदीप बाजड, माहिती अधिकार कायदा तज्ज्ञ सुधीर केणे उपस्थित होते.
सुपरवायझर कोण आहे यांचा?
आज या ठिकाणी amravati महानगरपालिकेतर्फे गणपती आणि दुर्गादेवीचं या ठिकाणी आपण धरती मातेला आपण अर्पण केलेल्या मूर्त्या. तर ह्या आजच्या या कार्यक्रमामध्ये माननीय माजी आमदार श्री धाने पाटील साहेब, माननीय माजी महापौर श्री डोंगरे साहेब, माननीय माजी उपमहापौर श्री प्रमोद भाऊ पांडे, माननीय श्री उपायुक्त श्री देवसर amravati महानगरपालिका, माननीय श्री पुसतकर साहेब, माननीय श्री हडाले, उपस्थित सर्व नागरिक, सगळे कर्मचारी, सर्व प्रभागातील अधिकारी यांचा या ठिकाणी आभार मानतो. आपण सर्वांनी सहकार्य केलं आणि अशाच प्रकारची जे हे आहे या ठिकाणी जे आम्ही नियोजन केलं, अशाच प्रकारचं नियोजन आम्ही पुढच्या वर्षी पण करू असे मी सर्वांना ग्वाही देतो. आणि आपण सर्वांनी कार्यक्रमाला उपस्थित भरभरून प्रतिसाद दिला त्याबाबत सर्वांच्या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार. आज मी इथे मूर्त्या या सगळ्या खोदलेल्या खड्ड्यामध्ये टाकण्याच्या उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी आलेलो आहे. 2-3 दिवसापूर्वीच श्री प्रमोद पांडे, माजी नगरसेवक amravati महापालिका, हे माननीय आयुक्तांना विनंती करण्यासाठी आले होते या उपक्रमात येण्यासाठी, परंतु काही कारणास्तव माननीय आयुक्त आत्ता या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाही. परंतु मला सांगायला अतिशय आनंद होतो की amravatiमध्ये अशा पद्धतीचा एक कन्स्ट्रक्टिव्ह उपक्रम होत आहे. मूर्त्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे जे पिण्याचं पाणी आहे ते प्रदूषित होणे या प्रकाराला आळा बसेल. मी आत्ता चर्चा करत असताना amravatiमध्ये यापूर्वी देवीच्या मूर्त्यांवर किंवा इतर मूर्त्यांवर टाकत असलेले हार हे गोळा करून त्याचा खत करण्याचाही प्रयोग करण्यात आलेला होता असं मला कळालेलं आहे. त्याचबरोबर ज्या घरोघरी खाण्याचं अन्न आहे ते जर वाया जात असेल तर इथे amravatiचे पांडे साहेबांनी मला सांगितलेलं आहे की ते अन्न गोळा करून स्वतः चव घेऊन तर खाण्यायोग्य असेल तर ज्यांना गरज आहे त्यांनाही ते वाटप करतात. या पद्धतीच्या अत्यंत अनुकरणीय उपक्रमाला सहभागी होताना मला अतिशय आनंद होत आहे. मला असं वाटते की maharashtraमध्ये हा एक अत्यंत अनुकरणीय उपक्रम व्हावा आणि पिण्याच्या पाण्याचं शुद्धीकरण तसं राहावं, जे पाणी खराब होऊ नये, लोकांना चांगलं पाणी मिळावं आणि या ठिकाणी ज्या मूर्त्या टाकलेल्या आहेत या ठिकाणी वृक्षारोपण व्हावं, चांगले वृक्ष लावण्यात यावेत आणि हा उपक्रम माझ्या maharashtraमध्ये संपूर्णपणे सगळ्या maharashtraत त्याचं अनुकरण व्हावं अशा या शुभेच्छा या ठिकाणी या उपक्रमाला देतो. धन्यवाद.
घरोघरी दररोज येणारी दैनंदिन कचरा गोळा करणारी गाडी सुरू करणे, निर्माल्य संकलन करून विल्हेवाट लावणे, धार्मिक भोजनानंतर अन्न बेकार न जाऊ देता योग्य मार्गाने विल्हेवाट लावणे, वृक्षारोपण, संपूर्ण कोरोना काळात घरोघरी नागरी वस्तीत जाऊन स्प्रे फवारणी करणे, अनेक सकारात्मक उपक्रम राबविण्यात सदैव तत्पर आणि अग्रेसर असणाऱ्या एमएच_27 एटीएस ग्रुपसह या अभिनव जनहितकारी उपक्रमाचे तसेच amravati मनपा प्रशासक देविदास पवार आणि मनपा प्रशासनाचे सर्व दूर सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.
अमरावतीकर जनतेला आणि सर्व हिंदू बांधवांना आणि सर्व भारतीयांना माझं विनंती आहे, ज्या भक्तिभावानं, ज्या श्रद्धेनं आपण आपल्या घरामध्ये देवाची मूर्ती आणतो, अतिशय चांगल्या पद्धतीनं पैसे खर्च करून आणतो, 10 दिवस ठेवतो, काही दिवस ठेवतो, पूजापाठ करतो, परंतु नंतर त्या मूर्तीला जे विसर्जन करायला पाहिजे किंवा विल्हेवाट लावायला पाहिजे ती आपण योग्य रीतीनं लावत नाही. म्हणून ज्या मूर्तीची आपण अतिशय भक्तिभावनेनं पूजा करतो तिची विटंबना होते. मी याच रस्त्याने पूर्वी वॉकिंगला संध्याकाळी यायचं आणि बरेच वेळा रस्त्याच्या आजूबाजूला मूर्त्या मला या ठिकाणी दिसायच्या आणि इथे दुर्गेच्या वेळेला खड्डा करून मूर्ती विसर्जन होत होतं.
5 मिनिटांना करतो फोन.
मी ही चर्चा प्रमोद पांडे यांच्याशी केली, कारण अशा पद्धतीचे उपक्रम राबवण्याची जी क्षमता आहे ती प्रमोद पांडे यांच्यामध्ये आहे.
हो हो हो, टाकून घे दारावर फटकरे.
ते अशा पद्धतीचे उपक्रम राबवत असतात आणि मग त्यांनी पुढाकार घेतला.
इकडे नाही ना हो, इकडे.
महानगरपालिकेतील माजी महापौर डोंगरे साहेब, प्रशांत वानखडे, राजेंद्र तायडे, प्रदीप बाजड, सर्व पक्षाचे लोक त्या ठिकाणी त्यांनी जमा केले, राजू महाले, आणि ह्या मूर्त्या जमा करण्याचं आवाहन केलं आणि आम्ही त्या गोळा केल्या.
हो, आपल्या गेट जवळ घराच्या. आपल्या बजरंगबलीच्या मंदिराजवळ पायरी आहे आपल्या घरात.
विसर्जन कसं करायचं हा प्रश्न होता, बरेच दिवसाचं ते ठेवलेलं आहे. पण मला असं वाटतं की दुर्गेच्या वेळेला त्याच वेळेला या तलावामध्ये मोठं पाणी असते आणि बाजूला ज्या वेळेला आपण या ठिकाणी खड्डा करतो त्यावेळेला वॉटर लेवलचंच पाणी त्यामध्ये येतं आणि तीच वेळ योग्य राहील. पण आता जमा झालेल्या मूर्त्या आम्ही या ठिकाणी विसर्जित करत आहे. यापासून अमरावतीकर जनतेनं बोध घ्यावा की प्रदूषण होऊ नये, मूर्तीची विटंबना होऊ नये आणि म्हणून हा उपक्रम आपण घेतला. या उपक्रमाला सर्वांनी सहकार्य करावं आणि जेणेकरून मूर्तीची विटंबना होणार नाही याचं लक्ष प्रत्येकाने या ठिकाणी करावं. हा कार्यक्रम पुढे आपल्या amravati शहराच्या बाहेरही राबवला जाईल. आणि साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मी सुद्धा त्या दिवशी आयुक्त साहेबांची भेट घेतली आणि महानगरपालिकेमध्ये जेवढे रस्त्याचे कामं होतात त्याच्या दोन्ही बाजूला झाडं लावल्या गेले पाहिजे, कारण आता मोठ्या प्रमाणावरती उष्ण तापमान वाढत आहे, त्याच्याकडे सुद्धा आपण लक्ष ठेवलं पाहिजे. एकंदरीत प्रदूषण, मग प्लास्टिकचा वापर असो, अजून काही असो, कोणतीही गोष्ट फेकण्याचा विषय असो, साहेब आपण प्रमोद भाऊंनी सांगितल्याप्रमाणे आम्ही काय करतो, आमच्या घरासमोर एक टोपलं ठेवतो आणि घरातला जेवढंही अन्न किंवा भाजीपाला कट केल्यानंतर त्याचं जे वेस्टेज निघते किंवा फळाचे जे सालट्या निघतात त्या टोपल्यामध्ये टाकून देतो आणि बरोबर गाईला आणि जनावरांना सवय झालेली आहे, ते बरोबर त्यांच्या वेळेनुसार येतात आणि ते टोपल्यातून खातात. बरेच वेळा आपण काय करतो, एक तर हे महानगरपालिकेच्या गाडीमध्ये टाकून देतो, त्यांनी मोठ्या प्रमाणावर कचरा वाढते, किंवा आपण रस्त्यावर टाकून देतो. बरेच वेळा ते रस्त्यावर फेकून देतात, ते सुद्धा करू नये. घरासमोर एक टोपला आपल्याला त्याच्यामध्ये ठेवता येईल अशा पद्धतीचे उपक्रम या ठिकाणी राबवत आहे आणि ही वेळ येऊच नाही, परंतु amravati शहरामध्ये हे काम आम्ही दरवर्षी करत राहू. अमरावतीकर जनतेने यापासून बोध घ्यावा आणि जे सर्व माजी नगरसेवक, माजी महापौर आणि सर्व लोक या कार्यक्रमात होते त्यांचासुद्धा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. महानगरपालिका अधिकारी सर्व कर्मचाऱ्यांनी या मूर्त्या या ठिकाणी ठेवण्यासाठी जे सहकार्य केलं त्यांचंसुद्धा मी या ठिकाणी सर्वांचं, महानगरपालिकेच्या सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि अमरावतीकर जनतेला परत विनंती करतो का अशा पद्धतीनं मूर्त्या आपल्या घराच्या बाहेर ठेवू नये. आपणच आपल्या हातानं त्याचं विसर्जन योग्य रीतीनं केलं पाहिजे आणि जर आपण मूर्तीचं योग्य रीतीनं विसर्जन करू शकत नसेल तर आपल्या घरी असलेल्या जुन्याच मूर्तीवर काम चालवलं पाहिजे. मूर्त्यांची खरेदी कमीत कमी केली पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं.